नमस्कार, मी केतकी जोशी आणि पहिलीच बातमी आहे दिल्लीतून आलेली. आपल्याला माहिती आहे कालच नवीन मंत्रिमंडळाचा, केंद्रीय मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे आणि नवीन जे मंत्री आहेत त्यांनी आज पदभार स्वीकारला आहे. आता या सगळ्या नवनियुक्त मंत्र्यांना पंतप्रधान मोदी यांनी एक अत्यंत महत्त्वाची सूचना केलेली आहे आणि ती म्हणजे या सगळ्या नवनियुक्त मंत्र्यांना पंधरा ऑगस्ट पर्यंत दिल्लीतच थांबण्याची सूचना करण्यात आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवनियुक्त मंत्र्यांची बैठक घेतली आणि त्यावेळेला त्यांनी ही सूचना केली. सगळ्याच मंत्र्यांनी लवकरात लवकर आपल्या मंत्रालयाचा पदभार घेऊन काम सुरू करावं अशी सूचना सुद्धा पंतप्रधान मोदींनी केली होती आणि माध्यमांसोबत जास्त बोलू नका अशी महत्त्वाची सूचना सुद्धा मंत्र्यांना करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता टीम मोदी इन ॲक्शन असं म्हणायला हरकत नाहीये. या पंतप्रधान मोदींनी या सगळ्या नवनियुक्त मंत्र्यांबरोबर आज बैठक घेतली, त्यांना काही महत्त्वाच्या सूचना केल्या आणि त्यामध्ये एक अत्यंत महत्त्वाची सूचना ही आहे की पंधरा ऑगस्ट पर्यंत एकतर तुम्ही दिल्लीतच थांबा आणि दुसरी महत्त्वाची सूचना म्हणजे माध्यमांशी जास्त बोलू नका. काय कारणं आहेत यामागची नेमकी ते आपल्याला कळलंच, पण या अत्यंत महत्त्वाच्या सूचना आहेत. आपल्याला माहिती आहे काल या मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे. पंतप्रधान मोदी यांच्या दुसऱ्या कार्यकाळातला हा पहिला मंत्रिमंडळ विस्तार आहे. अनेक तरुण चेहऱ्यांना संधी देण्यात आलेली आहे. अनेक नवीन चेहरे या मंत्रिमंडळात आहेत. शक्यतो या मंत्रिमंडळामध्ये आम्ही सगळ्यांना समान न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे असं सुद्धा सांगितलं जात आहे. महाराष्ट्रातून नारायण राणे, bharati pawar या दोघांनी पदभार स्वीकारला. रेल्वे राज्यमंत्रीपदाचा पदभार रावसाहेब दानवे यांनी स्वीकारलेला आहे. त्याचबरोबर कपिल पाटील यांना देखील मंत्रिपद आहे, राज्यमंत्रीपद आहे. भगवान कराड यांना देखील राज्यमंत्रीपद देण्यात आलेलं आहे. अनेक महत्त्वाचे इतरही जे चेहरे आहेत त्यांनी आज पदभार स्वीकारला आहे. ज्योतिरादित्य सिंधिया असतील, त्याचबरोबर अनुराग ठाकूर असतील, या सगळ्यांनी पदभार स्वीकारलाय. लवकरात लवकर तुम्ही तुमचे पदभार स्वीकारा आणि फक्त तुमच्याच नाही तर इतर खात्यांची देखील माहिती करून घ्या अशा देखील मोदींनी मंत्र्यांना सूचना केलेल्या आहेत. त्याचबरोबर लवकरात लवकर काम सुरू करण्याच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहे. मंत्रालयाचा पदभार आता लवकरच सुरू करा आणि तुम्ही कामाला सुरुवात करा, माध्यमांसोबत बोलू नका, ही मात्र अत्यंत महत्त्वाची सूचना पंतप्रधान मोदींनी केलेली आहे. कालच हा मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि पंधरा ऑगस्टपर्यंत या सगळ्या मंत्र्यांना आत्ता तरी दिल्लीतच थांबण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. याचाच अर्थ कोणताही मंत्री त्यांच्या मूळ मतदारसंघात, मूळ गावी किंवा मूळ शहरामध्ये पंधरा ऑगस्टपर्यंत परतू शकत नाहीये. महत्त्वाची बातमी आहे ही. पंतप्रधान मोदी यांनी या सगळ्यांचं ची बैठक आत्ता घेतली काही वेळापूर्वी, त्यांनी काही महत्त्वाच्या सूचना देखील केलेल्या आहेत.
आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास. प्रशांत, बैठक घेऊन काही सूचना करणं पंतप्रधानांनी हे तर अपेक्षित होतं, पण माध्यमांशी बोलू नका अशी सूचना एकतर का करण्यात आलेली आहे आणि पंधरा ऑगस्ट पर्यंत दिल्लीतच थांबण्याचे आदेश काय देण्यात आलेत?
महत्त्वाचं म्हणजे आज जो मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे त्यानंतर येत्या एकोणीस जुलैपासून पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे. त्यापूर्वी सर्व मंत्र्यांनी तयारी करून घ्यावी मंत्रालयाची, कारण की प्रश्नोत्तराच्या तासाला उपस्थित राहावं लागतं आणि उत्तर देखील द्यावं लागतं. हे सगळं असताना देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे स्पष्ट केलं की आगामी पंधरा ऑगस्टपर्यंत जाऊ नका दिल्ली सोडून, कारण की तुमच्या तुमच्या मंत्रालयाची तयारी करून घ्या, आपल्यासाठी मंत्रालय नवीन असेल त्यामुळे स्पष्ट आदेश दिले आणि जास्त चांगल्यात चांगलं काम कसं करता येईल, कारण की आगामी दोन वर्षामध्ये पुन्हा निवडणुका होईल लोकसभेच्या, त्यापूर्वी सर्व तयारी आणि आगामी लोकसभेची तयारी आतापासून सुरू करा, यासाठी पंधरा ऑगस्टपर्यंत जाऊ नका अशा सूचना दिल्या आणि जास्तीत जास्त वेळ हा मंत्रालयाला द्या असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. यानंतर एक अतिशय महत्त्वाचं म्हणजे आज जेव्हा बैठक घेतली तेव्हा त्यांनी स्पष्ट स्पष्ट केलं की अधिकाऱ्यांची त्यांनी झाडाझडतीच घेतली आणि अधिकारी झाडाझडती घेताना त्यांनी माहिती का नाही आणली अशा प्रकारची विचारणा देखील केली आहे. एक एक अतिशय महत्त्वाचं आहे हे की मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांनी तयारी का नाही केली असा हा प्रश्न थेट विचारून त्यांनी मंत्रालयांची भंबेरी उडून देण्याचा प्रयत्न देखील केला होता आणि यातून कुठेतरी प्रशा कडक प्रशासन आहे हे दाखवण्याचा प्रयत्न कुठेतरी नारायण राणे यांनी केलेला आहे.
हां प्रशांत, आणि पुन्हा कॅबिनेट मंत्री एक कॅबिनेटची सगळ्या बैठक होणार आहे आज, अपेक्षित आहे.
स्टुडिओ. आज सायंकाळी पाच वाजता केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे, जी व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून होणार आहे आणि सोबतच सायंकाळी सात वाजता मिनिस्टर ऑफ कौन्सिलची बैठक होणार आहे.
हां
या दोन बैठकी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. दोन्ही बैठकी या व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून होणार असल्याची माहिती पुढे आलेली आहे. पण या सगळ्या बैठकीच्या पूर्वी ज्या पद्धतीने सर्व मंत्र्यांना सूचना करण्यात आल्या की आज सायंकाळी चार वाजेपर्यंत सर्व मंत्र्यांनी आपापला पदभार घ्यावा आणि यातून कुठेतरी मंत्रालयामधून काय करता येईल, कशा पद्धतीने योजना आखता येईल या संदर्भात देखील विचार करावा असंही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
हम्म हम्म प्रशांत, तू जशी माहिती देतोयस त्यानुसार महत्त्वाच्या सूचना पंतप्रधान मोदींनी त्या दिलेल्या आहेत. अनेक मंत्री जे आहेत ते नवीन आहेत या मंत्रिमंडळात, पहिल्यांदाच काही जणांना स्थान मिळालेलं आहे, त्यांच्यासाठी हे सगळं नवीनच असेल, त्यांच्यासाठी म्हणून पंतप्रधानांनी काही विशेष सूचना केल्या आहेत का?
बरोबर आहे. विशेष सूचना केली आहे की माध्यमांशी कमीत कमी बोलावं की बोलणं टाळावं. माध्यमांसोबत तंबी दिलेली आहे सध्या थेट की नरेंद्र मोदींनी की माध्यमांशी बोलू नका, कारण की माध्यमं ज्या पद्धतीनं बातम्यांच्या संदर्भात आणि बैठकीच्या संदर्भात किंवा न्यू ज्या पद्धतीनं जीही वार्तांकन करायचं त्या संदर्भात मोदींनी स्पष्ट केलं की अनेकदा यामध्ये चुका होतात आणि अनेक अनुभवी लोक असो किंवा नवीन तरुण तरुणांकडून जास्त चुका चुका होण्याच्या चुका होण्याची शक्यता असतात, कारण की ओघाच्या भरामध्ये अनेक गोष्टी बोलून जातात ज्या गोष्टी बोलण्याची गरज नसते असंही त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे माध्यमांसोबत बोलू नका आणि जास्तीत जास्त प्रयत्न करा की मंत्रालयात राहून जास्तीत जास्त काम कसं करता येईल आणि सर्वसामान्य जनतेपर्यंत कसं पोहोचता येईल असा प्रयत्न करा. आणि आगामी तीन महिन्यामध्ये टार्गेट दिला आहे की सगळ्यांनी मंत्रालयावरती पकड मजबूत करावी, हे स्पष्टपणे नरेंद्र मोदी यांनी स्पष्ट केलेलं आहे.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या माहितीबद्दल. आणि पंतप्रधान मोदींच्या या स्पष्ट सूचना आहेत, माध्यमांशी कमीत कमी बोला, तुमच्या खात्याची माहिती करून घ्या, प्रश्नोत्तरांचा कालावधी असो पावसाळी अधिवेशनात त्याला सामोरं जाण्यासाठी तयार राहा, अशा अनेक सूचना पंतप्रधान मोदी यांनी केलेल्या आहेत. आणि काल पंतप्रधान मोदी